ए चिखलामध्ये काय लावा तिकडे?
नाही ते ककडे आहेत.
साडी नीट कर.
काय दिसली नाही का तुला? काय करायला ती?
चला या इकडून तुम्ही आता.
या इकडे काय मला म्हणा काय माय नवल करक्यान काय काहीतरी म्हणा अर्थानं. मी म्हणतो ए भवानी हो चला.
हां नवल तारखे काहीतरी म्हणा.
अच्छा आम्ही तिथं लावलंय की ग कुठं तिथं
कुठून आले किंवा भवानीच्या बाहेर इथं माय आमच्या पशी लगेच का लावायला. हा तुम्ही असं आज तिकडे लावलेल्या ठिकाणी इकडे हो का परत नसता तुमच्या
पप्पा अडकून
नाही
रानात नसता करू शकाल कामाला आहे का?
नाही तर करते की
तुमच्या हातात येत नाही बाबा.
खा आणि खोकळत बसू दिली एखादा तू कडी खाऊन. कुणी सांडलंय का हे असं?
माझ्याकडून सांग.
आल्या का नाही? अगं तुझ्या हातात आहे का लावते?
आले ते कपडे धुवून आले मी.
कोण आहे?
हा त्या दिवशी आपण दोघांना ती मुख प्यारला नव्हता का, ती बघायला गेली उड्या मारू मारू बघून आला, सगळा मुग उगवून आला.
आलाय सगळा उगून. बघ इकडे वरण केलंय मी, खीर केली सगळ्यांनी.
मग
वरण टेस्टिंग करून बघ कसं झालंय ते एकदा.
नाही ना, आताच नाही ना, मी आताच कशी खाऊ? मी ही पूजा राहिली, सगळं राहिलंय.
पूजा केली
मी सकाळपासून काय खाल्लेलं नाही.
चला आता बघा पूजाचं करायचं बघा आता तवर.
हा ताट करायचं. खीर बघू द्या मला. आई ना सामान किती सकाळी दहा रुपयाचे काजू, दहा रुपयाचे बदाम.
दहा रुपयाचे बदाम
आईला वाटलं आवडायला येतो का काय की छटाक छटाक तरी पुन्हा मी लिहिले तर खीर लय नंबर एक झाली बरं, पण दिसतात दिसायली या.
बघा आता कसली झाली
गण्या खीर बघून सोडशील धीर.
सांगा आम्हाला.
ए गं बाबा.
चला खायची व म्हणा खायची या.
जमा आता जमा,
अहो ही जाळ नाही अशी ही डमारू द्यायची का जरा?
देवाची पूजा बिजा होऊ दे आता, झालं आता थोडं राहिलेलं आहे.
लय छान झाली बरं खीर. मागच्या वेळेस जरा
ए उताड्या इकडे या.
काय म्हणते तर त्या आपण गणपतीच्या वेळेस केली त्यावेळेस नव्हती व्यवस्थित झाली. तेवढं बी टाकलं होतं ना तुम्ही आता?
हो सगळं टाकलं बाय, कशाला ठेवू?
हा तोवर खीर शिजते तोवर ते देवाची पूजा मांडून घ्या चला.
झोपला का झालं का? हा
अगं माय हो, कोण आहे ग चपलावालं?
त्याच्यात निवड असतील ना.
बघा कुठं आहे.
ए या लवकर.
हा आता ऊनच आता बरोबर. आता सक्रातीपासून तर दिवस बदलतो, पुन्हा ऊन लागाय चालू होतंय.
हा ते आहे ते हे कुठं आहे? हे कुठं आहे बा?
उठते ती.
ए उठे बुधबेड तिथलं कर तिथलं पूजा मांडू तिथला.
सगळेजण बसणार की आपण तिकडे मध्ये नाहीतर.
झोपला का?
लय भूक लागली ती वाटायला.
मला वाटलं कोणीतरी
या गंगू मावशी इकडे या, या खीर खायला या.
म्हणून मी तिकडे बघते कोण आलंय म्हणून.
निवड ही घेते आता.
डबा कुठे गेला निवदाचा? आणला नाही वाटतं तो.
ए चला जानो नको, चला लवकर.
आणलाय की कुठंतरी हाय ह्या इथं ह्या इथं.
चला कुणी दगड मांडा, कुणी ते ही करा, नारळ सोला.
नारळ सोला नारळ सोला.
बघा हितका पसारा हितका राडा आणलाय की रानामध्ये.
झाली
मग लागतंय इतकं इतकं असतं याच रान पसारा कशाला म्हणते तर.
झाली का पूजा? वाढ मग जेवायला.
येळ आमुशाला पहिले माणसं जेवाय बोलत होती, अशी पंगत बसत होती पंगत.
हे हे सोलायचं आहे की
आता प्रत्येक जण आपापल्याच घरी करायला लागले, कोणी येईल.
आता कसं ज्याच्या त्याच्या घरी करायला, त्याच्यामुळं आता ती राहिली नाही प्रथा आता.
आई आई ह्याच्यात आथरायचं का ही?
भात घ्या
हा आता
हा, चला वाढ जेवायला.
काय राहिली नाही पत्रा?
प्रथा राहिली नाही रे, पद्धत राहिली नाही आता.
जानू, त्यातलं हे घे भातात.
नाही पण पत्रा राहिली नाही.
आई ते हे आणला होता खाना, त्यातला कापूस घ्या इकडे जानू, कापूस घ्या, कापूस घ्या, आणा इकडे भातात.
मला कुत्रीला टाकू दे भाकर, लय आली लह्या लह्या.
बाई आली अशी का टाकायचं इथं?
काय आहे तर
गुरु से लिखा न जाए प्यारे,
राहू दे,
आई सुकाय टाकले.
अगं उरका की लवकर ग.
गुरु से लिखा न जाए.
खायला बी तर मग आपण खायचं नाही.
आणि हे
साखर कुठे?
आणलेत की जाणू कुठे ठेवले पाच दगड?
थांबा
आता हे सगळे दगड दगड आहेत किती बी ते करा.
नको शा, नको शा, ती कापूस घ्या इकडं.
तिला आणायला लावलेत ना गोलगोटे बारीक बारीक.
पुन्हा साडी न्यासा. माय साडी तर काय ह्या देवाची त्या देवाला गेली. घ्या इकडे ती कापूस.
जाय
कापूस आणते इकडे, ती बुळी बी आणा.
आहेत का? बावड्याला घरून खीर बनवून आणली मी बिगर गुळाची.
नाही की ग.
बरी केली.
बावड्याची
नाही ना.
हम्म तिथं वाती बिती करू लागा, नुसतं आई तर खायलाच नसतंय.
मला हो मला नाव ठेवायला की तुझ्या म्हणजे मिऱ्या करा येत नाही, तर साडी नेसा येत नाही, त्या सगळं शिकून आल्यात आधीच.
धर धर
द्या मा इकडं.
अय सासू सुना इकडं
धर.
अरे इकडं जा खा तुम्ही.
सुनबाई तो का तुमची मैत्रीण काय म्हणते बघा बरं ती.
माय माझी मित्रीण नाही ती,
जान पलीकडून जा, पलीकडून जा.
हा कोण आहे?
माझी नाही मित्रीण,
मैत्रीण नाही कोण आहे मग? आ
तुझी असं मित्रीण ती.
माया
जा तिला भेट आणि तुझ्या वाट बघत होती.
तिच्या इकडे उभारून बोल.
आओ
गनिमत माझ्या बापाच्या घरी
आयची ती बुळी आणा इकडे धुवून तिला, तिला चुना लावा,
सगळं विचारावं लागतं, एक एक गोष्ट विचारावी लागते.
आता मटक
मटक हे काय मटक
धुवून त्याला लावा
रे कुणी फोडलं की एवढं मोठं होत तर.
लावा. अ सुनबाई ते आणावं इकडं आणि चुना घ्या.
खाऊ द्या खाऊ द्या.
चुना घ्या, ताट झालंय तयार.
नाना नाना जवळ असं, नाना जवळ असं.
हम्म
तुला बांधले का आता?
नाना नाना बाई नाना चुना चुना.
ए नाना इकडे आणा तू ना.
हे चला का आता, ए चला आता सगळा इकडे चला, इकडे इकडे बनवा चला, चला आता सगळे दिसले पाहिजे व्हिडिओ मध्ये. चला इकडे घ्या, कुठला सगळं ताटा तिथं
इथं कुत्रा येईन, लक्ष करा म्हणा लेकरू.
थोडं मागं मागं सरकून बसायला सगळ्यांना दिसायला पूजा अर्चा करताना.
ठेवी की तिकडं खा टाकलंय की तुला आलीस म्हणून.
ए ते ह्याला लावा काय देऊ गाड गेला मड
ती काय येत आहो का बोलक?
ते घ्या की काय
ए गाडी गेला मडकं लावा म्हणून.
त्याला कुकू हळद आणि त्याला चुना अशा पट्या रे माणसाचा चेहरा काढावा लागतो त्याच्यात.
ए ए तुम्ही उभा राहा उभा राहा, बोलत राहा ना, खाना खाना.
त्यात पाणी टाका पाणी टाका ते
उरका उरका, भूक लागली तर मरणाची.
अगं माय तोंड चालूच आहे तर की खाया तरी. आता कसं तुमच्या पोट पोटाला रान तरी घातलेलं आहे एवढं.
बाई माझं डेलीच नाही बाबा ई.
भुका भुका भुकाच करायलेला होत माय.
मावशी तेवढी साडी नीट करा.
चुना बी असा आणलाय दगड दुसरा आहे.
नारळ कुठे हे सो सोलायचे कुठे नारळ इळा
पाणी टाका त्याच्यात.
हिला चालायचं लक्ष नाही.
काय काय नाही
सोला सोला आता
हिळा ही आहे की चाकू आणलाय की
कुठे बतायला निघत असतं होय, हे काय सोपं आहे बाई.
बताई आहे त्या बताई ना काढा आता. ब आणि इकडं मी काढते, सोपं नाही तर.
तू काढी तीच का लईच काढणार नाही.
हो
ए तिथं कुऱ्हाड आहे, त्या कुऱ्हाडीनं काढ.
कुऱ्हाड घे इकडे जा. ए सासूबाई पळा, कुऱ्हाड घेऊन या. नुसतं तोंडाकडे बघा ते कुठं मूग डाळ खा, कुठं काय उडीद डाळ खा,
हा हो तरी बी म्हणतात माय आवला आवला.
तुला काय संबंध आहे जाऊन?
आई फक्त नाक डोळे तोंड काढायचं ना.
तुला काय संबंध आहे?
काय समज नाही. असे नारळ असे खाना
नाही सिंदूर आणला का?
आई
हा
खण टाळक्याने फोडील.
हाला नाक डोळे काढायचे
हा
अ चांगलं आहे मग तर.
म्हणतात माय माणसाचं चिन्ह.
माग पुढं बघणार नाही.
कसं इकडून असं
अ,
हा हा हा
काढायचं का इकडून डोळे घ्यायचे का?
तिकडं सोडशील मग इथं तिथून बसलाय जाटणी मध्ये.
अगं बोटानं काढावं लागतं एक जंपा.
बघा ती कसं बाई
मोठं
पाणी कर, लय मोठं पातळ कर त्याला, नुसतं बोट बुडून असं
आहे बघ ती.
ए
हे करायचं.
मी म्हणलं होतं भवया फिवया काढाय.
दगड आण पळ सुनबाई, ए सुनबाई इकडे दगड आण जरा सापटाना निबर पळ.
काय
नारळ सोलायला कसा कसा नारळ सोलितो आता मी.
हो बाया नारळ सोडणार मा जरा मोठं बनव.
पाणी
धुतलंय की देव धुतलेत की.
हं, घ्या पाटा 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 आवरा,
लावा हळद कुंकू ते काडी पेटी बघू.
लावा त्याला हळद कुंकू सुना.
माय भवया बनवायला लागली बाई. किती जड हाय जड.
मग गे दूध आणलंय का ग? ते दूध तरी घालवाय ती पाची पांडव तर घरी राहिली.
आई आणलंय की मी.
हा अग दूध आणलंय परते.
काय
पाची पांडवा
हो
आपलं घर जवळच आहे की जाऊन आणू.
हो आता एक मोठ्या दगड
त्यांच्या निशा जिबीचं पाणी वळवळ वळवळ जिबी व्हायला लागली आता. कवा पूजा ह्याची व्हायची आणि काय
एखादा गोटा ठेवावा इथं.
हो का बघा मी मडकं कसं होतं देऊन मडकं कसं होतं
जान मावशी तुमच्या अय जान मावशी
असंच
देऊन का?
जान मावशी
ठेवू ना इकडं तोंड करून.
हा हा त्याच्यात ठेव.
तुमच्या रानात पूजा ही करून आला का नाही?
आपल्यावर हुडकाय लागली.
हा
माझ्या अंगाला काटे चालला बघा थरथरच.
हुडकाय लागली.
कशानं आमचं साहेब बघून काय गबळ?
काय माहिती. हो बघा मावशी कशी आहे का नाना करायचं आमचं तुमचं म्हणून.
हा हा राईट.
त्याचं काय ऐकता
हळद कुकू लावा त्याला आणि त्याला तिथं हे ठेवा निवत खारी काही वाटी असले तर ठेवा तिथं.
लावलंय.
पिसाला माय, त्याच्यामुळं मी सारते महागन.
पडा पाया.
मावशी झालं का नाही?
हो ग माय.
आमचं लय मोठा हरभरा येऊ दे
पटपट काढा येऊ दे दिवस निघायचं.
मम्मी इथे ये.
आहे का नाही? भाजी खुडा उद्यापासून येत आहो.
सायंटिस्ट इकडे ये, इथं.
ए, खाली बस नको.
रेशमा सायंटिस्ट इथं येऊन उभा राहायचा. इथं इथं आले किती बरं बोलते इथं आले की बोलायचं लगेच तुला.
असं दे भरभराटून सगळ्या असं चांगलं होऊ दे.
रेडी? हा, कॅमेरा रोलिंग,
हळदी कुंकाचं कुठे गेलं?
ऍक्शन.
ती आली की मावशी घेऊन गेली, जानू मावशी.
माय माय पाय पडते की. अगं माय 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 माय, अगं बाई पुणे करणे, अगं तुझा आवडला नाही का ग माय? अगं इथं देव का देव आहे का पुंजायचे तर त्या पाय पण चांगले आहे का?
धरा बाई.
सा अंगाला साडी कोंब जरा ती दे सुर. आणि कुठे हिंडायली ग तू जरा?
कट.
तुझ्या बघू का जरा?
हा जानवर जानवर इथं तू थांब इथे. तिकडून लावा, जानवर लावा. अगं शेतकऱ्याची नात आहेच की नात. हा कुठं आली कुठलं ती आबाळांग बाबाळांग कोंबून अंगामध्ये. अगं जरा तरी लाज की जरा साडी पिडी घालावी.
जागा मागान माझ्याकडं बघा करीतच आली.
जागा मागा मला बघा करीत आले. हा ती काय
तर आम्ही लहानच करायला असता.
अबो बाबा,
कवा तरी नाही.
हा बोलायचं कळत नाही मग.
जय जय बाप्पा, आमच्या रानामध्ये लय पीक येऊ दे रे आणि मी काढा येऊ दे लवकर लवकर. मी इथून तिथून सगळं उपटून टाकतो म्हणायचं.
ज्युनियर संघाच्या हाताने एक फोड, पाया पड बाबा. जय बाप्पा करा, असं करा जय बाप्पा. अरे वाघ आहे.
पडा.
जा झोप ग माय, झोप येईल लेकराला, जा जा.
हा.
ते दूध का
जरा काही दूध ठेवलं इथं उता आता येत असतंय.
घ्या घ्या नाही तर ह्या पकडा.
हा
कधी उता येईल बाई?
कश
ते गरम झालं की येत असतंय की बरोबर ऑटोमॅटिक.
याचं काय करायला आता?
ते दूध उता घालावं लागतंय की म्हणजे शेत उता येत असतंय, लय मोठं पीक पाणी येत असतंय.
कट कट दुसरं इकडे तिकडून लावा.
हा घ्या आता सगळे नको वाडा पटापटा कुंक बसा.
हा तर काय वाढ खीर ही वाढ ह्याच्यात ह्या ताट आहे.
आधी वरण भाकर वाडा की पुन्हा खीर वाडा.
नाही त्यात खीर वाढू देईन, मग दुसऱ्या ताटात वरण भाकर द्यायचं आता.
माझे
अगं आधी वरण भाकरी खाऊ दे पुन्हा खीर खा.
खायची असते.
द्या.
मावशी मला वरण भात
बोला.
कॅमेरा शॉट घ्या बाबा इकडं.
कशी झाली खीर, कशी झाली सांगा इकडं.
जास्त खाऊ द्या. मस्त झाली बघा, एक नंबर झाली.
वरण लाईट झाला असं बाबा. आंबील.
सुनबाईला कमी पडेल काय लक्ष राहू द्या मालकीन.
हो
हा लाव कॅमेरा
सुनबाईकडे जरा लक्ष राहू द्या.
आया मुशी
बस बा कॅमेरा घ्या.
आता खूपच कचरा आला
मावशी
बोला आता.
सांगता.
मला शाय पाहिजे.
हा?
आई
तुला खीर देऊ?
आ खीर कोण खायले? खीर कशी झाली सांगा की इकडं.
छान झाली, मी खायले.
आंबील लाईट लागायला, आंबील भाजला नाही.
ही देऊ, ही देऊ तुला? अगं मामा असे खायचे असते खीर.
माय बसावं शांत जरा नीट खा पद्धतीने अन्न पाणी आहे.
कशात कशात?
अरे राग कसला आहे का? अ,
आंबील मध्ये पाणी होतं.
हम्म.
मावशी लय मस्त झाली बघा खीर,
हा
कसं काय झालं जेवण सासू सुनानो?
हा
आंबील मध्ये पाणी होतं.
लय मस्त झालं.
आंबील पेलं का? आंबील काय आंबील असते ह्याच्यामध्ये घ्यायचं असते, असं हलवायचं असते, असं प्यायचं असते.
मग काय करावं आम्ही?
मला आंबील
आहा.
अं, बघा इकडं आंबील
मला पण द्या की मावशी.
भैया आंबील पे, आंबील
कसलं नंबर एक नंबर एक आंबील झाली.
हा. ए धर.
आंबील पे ना आंबील.
ए सासू सुना आंबील प्या, पुन्हा म्हणताल आम्हाला दिली नाही.
चला द्या
अहो त्याच्या फोटो हात लावायला जाऊ.
द्या माय मला आम्ही.
आंबील प्या,
गिलासामध्ये आंबील द्या.
युजन पुसेल
आंबील प्यावी लागते उली रानात आल्यावर.
ओके ताई, आई पुशात घेस.
आई गिलास द्या
काय नाही.
तर अशा पद्धतीने आता हो का मित्रांनो, आमचा सगळा साजा बोजा झालेला आहे.
आई, कपच घाला की मधी एक कपच ठेवा.
आता सगळी पूजा अर्चा झालेली, आता जेवणाचा आनंद घ्यायला चालू आहे.
हे काय
कोणी दूध खायले, कोणी खीर खायले, कोणी वरण खायले, कोणी भात खायले.
आई ते गिलास द्या इकडे ते.
मी आंबील प्यायला लागलो हो का.
कशाचं?
मला ए मम्मी
खाताना बरं म्हणाला तुमचे नाना.
हा
अजून एका ह्याच्यात दे की.
साखर घेऊन आला.
अजून एखादी नाही दे त्याला.
हा साखर द्यायची, साखरेची ती लाल डब्बा होता साखरेचा तो तिथं होता देवापाशी टाक.
हा घ्या कचा कचा खाऊन अजून दुसरं वाढते.
कपडे घातले ना, कपडे घातले ना.
त्याने आंघोळ केली ना.